निवडणुकीचा निकाल लागला आणि तो निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. जो निकाल लागला तो आपल्याला अपेक्षित असलेला निकाल लागला नाही. मागच्या वेळेला आपण 60,000 मताच्या आधिक्याने जिंकलो होतो. 40,000 आंबेगावमधून, 20,000 शिरूरमधून. परंतु यावेळेला आपलं मताधिक्य कमी झालं आणि आंबेगाव तालुक्यामधून 5,799 मताचा लीड आपल्याला मिळाला आणि शिरूरमध्ये 4,138 मताने आपण मागे राहिलो. आणि साहजिकच प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक नाराजीची भावना आहे. त्यामुळं कार्यकर्ते जरा कुचंबल्यासारखे झालेले आहेत. त्यामुळं आता काय झालं असेल ते झालं, शेवटी आपण जिंकलो हे महत्त्वाचं आहे. जयसिंगरावला सांगतो, पुढच्या या निवडणुकीच्या बाबतीत काय करायचं ते आपण एकदा बसू सगळे महायुतीचे लोक आणि त्याच्यामधून या निवडणुका लढवण्याचा आपण प्रयत्न त्याच्यामध्ये करू. या वेळेला सर्वेक्षण करून ज्याला प्राधान्य मिळेल सर्वेमध्ये अशा उमेदवारांना तिकीट देऊन ज्याच्या पाठीमागं लोकांचा पाठिंबा आहे त्याला आपण विचार करू पुढे काय करायचं, कसं करायचं. निवडणूक झाली, आपण जिंकलो असलो तरी आपण जरा लाजत लाजतच फिरतोय. जे हरले ते गावच्या पाटलासारखे फिरतायत.
पण ठीक आहे, एक गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे की 23 तारखेला निकाल लागल्यापासून समोरचे कार्यकर्ते हे 24 तारखेपासून कामाला लागलेले आहेत आणि आपले कार्यकर्ते अजूनही जरा त्याच दुःखित वातावरणामध्ये आहेत, तर त्यांनी त्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे आणि जसं काही काही घडलंच नाही असं मनामध्ये ठेवून पुढच्या निवडणुकीचा विचार करून पुढच्या निवडणुकीच्या तयारीला लागलं पाहिजे. कार्यकर्त्यांचं असं आहे की साहेब आपल्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे, मंत्रिपद मिळालं पाहिजे, पण मी बाहेर गेल्यानंतर मागचं घर कोणीतरी सांभाळलं पाहिजे. आपले लोक हे सगळे व्यवसाय, धंदा पाणी, उद्योग या क्षेत्रातले कार्यकर्ते आपले आहेत आणि त्यामुळं ते काही फुल टाइम कार्यकर्ते नाहीत, आपले सगळे पार्ट टाइम कार्यकर्ते आहेत. देवेंद्र शेठ सहित, बाळासाहेब भेंड्यांसहित, कारण त्यांचा आता पिढ्यानपिढ्या धंदा आहे, तो काय त्यांनी सोडून द्यावा का आपल्या राजकारणासाठी? आदिवासी भागातले लोक हे नेहमीच आपल्याबरोबर राहिले, परंतु यावेळेला थोडासा झटका बसला आणि त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 184 मताचं मताधिक्य मिळालं. कारण आता आदिवासी भागात पूर्वी फक्त आदिवासी कार्यकर्तेच होते, आता तिथं वेगवेगळ्या संघटना उभ्या राहिलेल्या आहेत.
मग बिरसा मुंडा असेल, किसान सभा असेल, आणखीन भाजपच्या बऱ्याच संघटना आहेत, या सगळ्या संघटना तिथं काम करतात, वर्षभर काम करतात, आपलेही कार्यकर्ते वर्षभर काम करतात. मध्ये बरेच दिवस 6 महिने सुभाषरावची तब्येत बरी नव्हती, त्यांनाही फार येता जाता येत नव्हतं, माझीही तब्येत बरी नव्हती आणि त्यामुळं आदिवासी भागामध्ये आपल्याला कमी लीड मिळालं. पुन्हा एकदा त्याचा अभ्यास करून आपण पुढे जाऊ. की मार्च 28मध्ये मला खुर्चीवरून पडलो, नाही खुर्चीवरून नाही, घरात चालता चालता अडखळलो आणि पडलो, खुबा मोडला, हात मोडला, नवीन बसवायला लागला. 4 महिने हॉस्पिटलमध्ये राहिलो, 1-2 महिने घरी राहायला लागलं. आणि या 6 महिन्यामध्ये जो जनसंपर्क होता तो जनसंपर्क कमी झाला किंवा झालाच नाही आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला भाग घेता आला नाही. पण माझ्या मनामध्ये हॉस्पिटलमध्ये सुद्धा तळमळ हीच होती की आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे. मी कार्यकर्त्यांना फोनवर सांगत होतो. पण काय घडलं ते तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि मग त्याच्यामुळं थोडासा कमजोरपणा आला, थोडा विकनेस आला. त्याच्यातला विकनेस भरून काढायला चांगला 10-12 महिने लागतात. एकच चर्चा सुरू झाली तालुक्यात आणि राज्यात की दिलीप वळसे पाटील आजारी आहे. आजारी म्हणजे मला काय कॅन्सर बिन्सर काय काय झालेलं नाही, आजारी फक्त पायाचा आजार आहे आणि तो म्हणजे कुठलाही दुर्धर आजार मला नाही, म्हणजे तुमच्याही सगळ्यांच्या माहितीसाठी. त्यामुळे मी आजारी आहे आता हे मनातलं काढून टाका. थोडासा वेग कमी झाला असेल कामाचा, थोडासा वेळ कमी पडत असेल कामं करता, परंतु जे करायचे आहे ते करायचंच आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, आजारपणाच्या बरोबर या आरक्षणाच्या प्रश्नाच्या संदर्भात सगळ्या महाराष्ट्रामध्ये गटतट झाले. आपण भारतीय जनता पक्षाच्या बरोबर गेल्यामुळं मुस्लिम समाजाने मतदान करायचं नाही असं ठरवलं, कारण त्यांचा तो फतवा येतो तिकडून आणि मुस्लिम समाजाने मतदान करायचं नाही असं ठरवलं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण याच्यामध्ये संघर्ष झाला. दुसरं, आदिवासी आणि धनगर समाज, धनगर समाजाची मागणी आहे की आम्हाला तुम्ही आदिवासीमध्ये टाका, पण ते पार्लमेंटचं काम आहे, ते टाकता येईल नाही येईल ते पार्लमेंटमधल्या लोकांनाच त्या ठिकाणी माहिती आहे. आणि दुसरा एक मुद्दा आला की काही लोकांनी असं फेक एक चर्चा घडवून आणली की देशामध्ये जर नरेंद्र मोदींचं सरकार आलं तर या देशाची घटना बदलवणार, या देशाची घटना बदलवणार. आणि या बाबतीत आदिवासी समाज फार सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळं त्यांची ही जी समजूत किंवा गैरसमजूत दूर करायला आपले कार्यकर्ते कमी पडले. आणि आता मी 35 वर्ष आमदार आहे. 35 वर्षाच्या आधी म्हणजे माझ्या 90च्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते होते, ज्येष्ठ कार्यकर्ते होते सगळे, आणि हे सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते आता कोणी असतील कोणी नसतील, त्यांचं प्रमाण कमी झालं आणि आता तरुणांचं प्रमाण त्याच्यामध्ये जरा जास्त वाढलं. आपण या सगळ्या गोष्टी करत असताना तरुण पिढीला जेवढं महत्त्व द्यायला पाहिजे, मग गावात असेल, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, तेवढं महत्त्व आपण देत नाही आणि ते देण्याचं काम आपल्याला करायला पाहिजे. आणखीन एक प्रचार केला गेला की बदल हवा, पण का बदल हवा? मी तुम्हाला विचारतो, काय माझी चूक झाली की ज्याच्यामध्ये हा बदल करण्याच्या दृष्टिकोनातून काही लोकांनी पावलं टाकली?
हे सगळं आता सोडून देऊन ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी मदत केली, मतदान केलं, त्यांचे सगळ्यांचे आभार. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांचं मगाशी माझ्याकडून नाव राहिलं, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करायचं काम केलं, त्यांचे मनापासून आभार. मंत्रीपद पाहिजे, काय काय सांगू, 1500 मतांनी निवडून आलो, मला मंत्री करा.
साहेब, काय झालं, एक
जाऊ दे, मला खाजगीत सांगा.
सूचना करतो की आतापर्यंत आपण जे कार्य केलं ते सगळे दरवाजे खुले करून दाखवले.
भिवाजी बुवा, मला नंतर खाजगीत सांगा. तर त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.